आज आपण स्मोकी व्हेज नूडल्स बनवणार आहोत. या नूडल्स अगदी बाजारात मिळतात ना ठेलेवाल्यांजवळ तशाच होतात आणि अजिनोमोटो न घालता बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. गरम झालेल्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कच्ची नूडल्स घालून ती फक्त 3 ते 4 मिनिटं बॉईल करून घ्यायची आहे. त्यानंतर ती एका चाळणीमध्ये काढून त्यातलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून तेल सर्व नूडल्सला चांगलं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते एकमेकांना चिपकणार नाही. त्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि आले लसणाची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये शिमला मिरची, गाजर आणि कांदा उभा लांबट चिरून घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं, काळी मिरी पावडर घालायची. त्यानंतर यामध्ये उभा पातळ चिरलेला कोबी घालायचा आहे. कोबी फक्त त्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आणि लगेचच आपण यामध्ये नूडल्स घालायची. नूडल्स घातल्यावर आपल्याला यामध्ये वरून सगळे सॉसेस घालायचे आहेत. इथे मी टोमॅटो केचप घातलेला आहे, रेड चिली सॉस घातलेला आहे, विनेगर घालायचा आहे थोडासा आणि सोया सॉस घालायचा आहे. सॉसेस आपण सर्व छान नूडल्समध्ये एकजीव करून घ्यायचे. गॅस आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. चायनीजची कोणतीही रेसिपी बनवताना आपण गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा. त्यानंतर आपण यामध्ये हिरवा पातीचा कांदा घालायचा आहे. हिरवा पातीचा कांदा हे सर्व नूडल्समध्ये छान एकजीव करून घ्यायचा. आता आपण ही एकजीव केलेली नूडल्स साईडला काढून घ्यायची आणि मधला भाग असा मोकळा करून घ्यायचा आहे. यामध्ये आता मी कोळशाची वाटी ठेवलेली आहे. गरम कोळसं घेतलेलं आहे वाटीमध्ये, त्यावर आपण तेल घालून घ्यायचं आहे आणि लगेचच एखादा हा एकदम पॅक झाकण जो आहे तो लावून घ्यायचा. आपल्या कोळशाचा जो स्मोक आहे तो सर्व नूडल्समध्ये छान उतरलेला आहे. आपल्या स्मोकी व्हेज नूडल्स खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. या नूडल्स अगदी बाजारात मिळतात ना तशाच होतात आणि अजिनोमोटो न घालता नूडल्सला ही चव येते. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा, खूप छान लागतात या नूडल्स.